भारताच्या लोकशाहीला वंदन करून अशी प्रतिज्ञा करतो करते की येत्या मे महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मी माझे आई वडील तसेच मतदानास पात्र असणारे नातेवाईक, शेजारी यांना शंभर टक्के मतदान करावे असे मनापासून सांगणार आहे, कारण त्यांच्या मतदानात माझ्या भविष्याचे हित दडलेले असून बीड जिल्हा स्वीप समितीच्या मतदान जनजागृती उपक्रमात सहभागी होऊन मीही प्रतिज्ञा करीत आहे. हात खाली.